बाळगूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पाटील साहेब थांबा.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझे सर्व शिक्षक शिक्षिका बंधू, तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सतत आपण नाव घेत असतो किंवा सतत आपल्या वाचनात येतं, सतत आपल्या अभ्यासक्रमात येतं. शिक्षणाच्या दृष्टीनं विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातले एव्हरेस्ट म्हणायला लागतं. एवढी उंची त्यांनी शिक्षणामधून गाठलेली आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते तुम्ही तुमच्या भावी आयुष्यामध्ये अभ्यासाल, सगळं कराल किंवा त्यांनी काय संघर्ष केला, कोणकोणत्या संकटांना त्यांनी तोंड दिलं आणि त्यातून कसे पुढं आले ते, याबद्दल तुम्ही वाचाल, माहिती घ्याल. चित्रपट आहेत, व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून तुम्हाला ते अभ्यासायला मिळेल. पण नेमकं आपण विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आत्ता घेत असताना त्यांचा नेमका कोणता गुण घ्यायचा आहे याबद्दलच मी एक 2 मिनिट फक्त बोलणार आहे. बघा, त्या काळची परिस्थिती अशी होती की सर्वसामान्य लोकांना शिक्षणच मिळत नव्हतं. शिक्षण एक ठराविक लोकांची मक्तेदारी होती. इंग्रज भारतात आले, भले त्यांनी क्लार्क निर्मिती करण्यासाठी असू द्या, परंतु शिक्षणाची बीजं रोवली होती, शाळा काढल्या, मशिनरी शाळा काढल्या आणि त्या शाळामधून मग सर्वसामान्यांचे विद्यार्थी शिकायला लागले. आता हे उच्चवर्णीय समाजामधले जे होते ते शिकायला लागले, परंतु दलित वर्गाला शिक्षण मिळत नव्हतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील ते मिलिटरी ऑफिसर होते, सुभेदार होते ते, आणि त्यामुळं त्यांना शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं आणि शिक्षणामुळे काय घडू शकतं हे बघत होते ते प्रत्यक्ष. त्यामुळे आपल्या मुलांनी शिक्षण घ्यावं म्हणून त्यांना शाळेत घातलेलं होतं. आता त्यावेळची शाळाही अशी होती की या दलित मुलांना असं तुम्ही आता वरांड्यात बसलाय असं बसायला लागत होतं आणि वर्गात आत शिक्षक शिकवत होते. तुम्ही आता एका नळाला पाणी पिता, एकत्र बसता, तसंच त्या दलित मुलांना बसता येत नव्हतं. तिथला नळ सुद्धा नव्हते. तिथला शिपाई ज्या वेळेला हजर असेल त्यावेळेला किंवा दुसऱ्या कोणी तर असं उंजळीत पाणी ओतल्यानंतर त्यांना पाणी प्यायला लागत होतं. जर कोणी हजर नसेल किंवा कोणी नाकारलं, मी नाही ओतणार पाणी, तर त्या मुलांना बिन पाण्याचा दिवस काढावा लागत होता. अशी भयानक परिस्थिती होती. आता ती परिस्थिती तुमच्या पुढे नाहीये, काहीच नाही आहे. अशा परिस्थितीतून ते शिकलेले आहेत.
आई वारली, वडील वारले, त्यानंतर ते मुंबईला गेले. तिथं त्यांनी मशिनरी स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं, कॉलेजला गेले. कॉलेज पूर्ण केल्यानंतर मग सयाजीराव गायकवाडांची शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर ते अमेरिकेला गेले, तिथं PhD मिळवली. परत लंडनला गेले, तिथं 2 PhD मिळवल्या, परत भारतात आले. आता हे सगळं त्यांनी या संस्कारक्षम वयामध्ये केलेलं आहे. वयाच्या 20-22 वर्षापर्यंत सगळा त्यांचा कालावधी हा शिक्षणात गेलेला आहे. असं सांगितलं जायचं की क्षीरसागर की आता आपल्याकडे डांब आहेत विजेचे, होय की नाही? पूर्वी कंदील असायचे रॉकेलवरचा, आणि ते कंदील असे वर लावलेले असायचे आणि आंबेडकर खाली त्या कंदिलाच्या खाली बसून, जमिनीवर बसून ते वाचायचे, अभ्यास करायचे. एवढा अभ्यास, लंडनमधले जर असं उदाहरण सांगतात की एवढा अभ्यास ते करायचे की सकाळी लायब्ररीमध्ये सुरुवातीला जाणारे आंबेडकर असायचे आणि लायब्ररीमधून बाहेर पडताना म्हणजे संध्याकाळचा सर्वात उशिरा बाहेर पडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यायचे. हाल हाल म्हणजे नेमकं काय असतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामधून आपल्याला पाहावयास मिळायचं. त्यांची जी मालकीण होती, घर मालकीण, ती सकाळचा एक चहा द्यायची आणि एक पावाचा तुकडा द्यायची. ते दिवसभर तेवढ्यावर असायचे. संध्याकाळचं जेवण त्यांना मिळायचं की जे त्यांचे सहकारी वर्गमित्र होते ते जेवल्यानंतर त्यांची ताटं धुतल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांची ताटं धुवायचे आणि त्या प्लेटा धुतल्यानंतर मग त्यांना तो खानावळवाला त्यांना जेवण द्यायचं. अशी भयानक परिस्थिती म्हणून बाबासाहेब आंबेडकर शिकलेले आहेत आणि 2-2 डिग्र्या आणि त्यासुद्धा PhD सारख्या डिग्र्या एकाच वेळेला घेतलेल्या आहेत. हे एवढं सहजासहजी शक्य नाहीये. याला दैवी शक्ती आपण म्हणू शकतो, कारण आपली तिथं विचारांची झेपच पोचत नाही. जिथं आपली झेप विचारांची पोचत नाही तिथं आपण देव मानतो, देवाकडे धावून की देवानंच केलेलं असावं. असं एवढं त्यांनी शिक्षणाबद्दल कष्ट घेतलेले आहेत. आपण एवढंच करायचं आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे तुम्हाला. जर तुम्हाला तुमचं करिअर व्यवस्थित करायचं असेल, घडवायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आता तुम्हाला त्याचं काही वाटणार नाही, पण अजून एक 10 वर्षामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणवतील की आपण जर शिक्षण घेतलं असतं, व्यवस्थित शिक्षण घेतलं असतं तर आपल्याला ही परिस्थिती आली नसती. पुढची 10 वर्षानंतरची तुम्हाला जी परिस्थिती येणार आहे ती आली नसती, असं तुम्हाला जाणवलं असतं. आणि याचं हे जर तुम्हाला नको असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही शिक्षण घेतलेलं आहे तसं शिक्षण तुम्ही घ्यावं. रोज कमीत कमी, त्यांच्या एवढा अभ्यास नाही जमला, रोज कमीत कमी 4 तास तर आपला अभ्यास असावा, मनन चिंतन असावं अभ्यासावर. तुम्हाला आता सगळ्या सुखसोयी आहेत, पालक तुमच्या शिक्षणासाठी सगळं काही खर्च करतायत, सगळं काही देत आहेत, तर तुम्ही या ज्या संधी आहेत या संधी डावलू नका, कारण जे फुकट मिळतंय त्याची किंमत नसते असं झालेलं आहे. जरा स्वतःला प्रश्न विचारून बघा की मी दररोज किती अभ्यास करतोय किंवा करणार आहे आणि इथून पुढं मी माझं नेमकं ध्येय काय ठेवणार आहे. तुमच्या भोवती भरपूर मित्र किंवा मैत्रिणी अशा भेटतील की ज्या काहीच करत नाहीत, त्यांच्या घरातली सुद्धा काही विचारत नाहीत, ते बिनधास्त आहेत, त्यांना त्यांच्या करिअरची अजिबात काळजी नाही आहे. पण भावी आयुष्यामध्ये त्यांच्यासारखं तुम्हाला जगायचं आहे का? तिथपर्यंत खालच्या लेवलपर्यंत तुम्ही जाऊन काम करणार आहात का? हा प्रश्न स्वतःला विचारा आणि त्या मित्रांच्या संगतीला लागा, त्या मैत्रिणींच्या संगतीला लागा आणि अभ्यास करू लागा. ही संधी परत नाही आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलेलं आहे. त्या संधीचं त्यांनी, त्यांना मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं केलं. म्हणूनच भारतासारख्या एका महान आणि मोठ्या, सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या, लोकसंख्या असणाऱ्या देशाचं कायदा लिहिण्याचं काम त्यांच्याकडे आलं. बोलवून घेऊन महात्मा गांधीजींनी त्यांना बोलवून घेऊन मंत्री केलेलं आहे आणि ते सगळं म्हणजे संविधान निर्मितीचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली घडलं. अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, परंतु मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काही 4-5 सदस्य होते त्या सदस्यांनी अजिबात मदत केली नाही मसुदा समिती लिहिताना किंवा कायदे लिहिताना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातल्या सगळ्या लोकशाहींचा अभ्यास केला, सगळ्या राजवटींचा अभ्यास केला, त्यातले चांगले चांगले कायदे काढले आणि संविधान निर्मित केलेले आहे. त्यामुळं अजूनही आपला देश सुव्यवस्थित आहे. आजूबाजूला जर आपण बघितलं, भारताच्या शेजारच्या देशांची जर अवस्था बघितली तर खूप वाईट अवस्था त्यांची झालेली आहे, कारण त्यांच्याकडे असा कायदाच नाही आहे किंवा त्यांच्याकडे असं संविधान नाही आहे. आणि हे जे आपल्याला मिळालंय, आता आपण जे स्वतंत्रेनं वागतोय, समानतेनं वागतोय, त्याचं खरं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे. आणि आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तुम्ही एकच आदर्श घ्यायचा आहे त्यांच्याकडून. एवढा एकमेव आदर्श घेतला तरी खूप झालं की माझी जेवढी कपॅसिटी आहे, माझ्या मेंदूची जेवढी कपॅसिटी आहे त्याच्या सर्वोच्च बिंदूपर्यंत मी पोचून माझं मी शिक्षण पूर्ण करणार आणि एक समाजामध्ये एक शिक्षित व्यक्ती म्हणून, एक चांगली व्यक्ती म्हणून नाव कमवणार. माझ्यावर काहीही परिस्थिती आली तर मी माझं शिक्षण सोडणार नाही.
मी माझं शिक्षण सोडणार नाही अशी मनातल्या मनात प्रतिज्ञा करा आणि हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण आदरांजली म्हणून वाहू. धन्यवाद.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण.